आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या घरातील साधे सोपे कोल्हापुरी जेवणाचे दुसरे ताट पाहायला मिळणार आहे. मेथीची भाजी, मटकीची आमटी, डाळ सांडग्याची भाजी तसेच गरमागरम चुलीवरची भाकरी असा आजचा साधा सोपा घरगुती बेत आहे. तसेच या व्हिडिओमध्ये तुमच्या काही कमेंट्सची मी उत्तरं दिली आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
या
या जेवायला. आज मी तुम्हाला साधे सोपे घरगुती जेवण बनवून दाखवणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मी मटकीची आमटी बनवून दाखवणार आहे, कोल्हापुरी पद्धतीने डाळ सांडगा आणि मेथीची भाजी सोबत गरमागरम भाकरी आणि वाफाळता भात असा आजचा साधा सोपा एकदम घरगुती बेत आहे.
सगळ्यात पहिल्यांदा आपण मटकीची आमटी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी मटकीला असे मोड आणले आहेत. असे मोड आलेलेच मटकी आपल्याला घ्यायची आहे.
आमटीला फोडणी देऊया. टोप ठेवलाय तापत. टोपात आपल्याला सुरुवातीला तेल टाकायचं आहे. तेल तापलं की ह्यामध्ये आपल्याला एकदम बारीक चेचलेला असा लसूण टाकायचा आहे. त्यानंतर बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे आणि सुरुवातीला आपल्याला कांदा आहे ना थोडा नरम करून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा असा थोडा नरम झाला ना की आपल्याला ह्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. म्हणजे कांद्यासोबत टोमॅटो पण चांगला असा नरम होतो. कांदा टोमॅटो नरम झाला ना की आपल्याला ह्यामध्ये सुरुवातीला मटकी टाकायची आहे आणि ही मटकी आहे ना आपल्याला दोन ते तीन मिनटं गॅस कमी करून चांगली अशी परतवून घ्यायची आहे. अशी परतवून घेतलात ना की आमटीला एकदम मस्त अशी चव येते, ह्या आमटीची चव वाढते. हे बघा, अशी आपल्याला ही मटकी परतवून घ्यायची आहे. ह्यामध्ये आता मसाले टाकूया. सुरुवातीला इथे मी कोल्हापुरी चटणी टाकते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हळद टाकायची आहे. कोल्हापुरी पद्धतीच्या रोजच्या जेवणामध्ये जास्त असा वाटणाचा वापर करत नाहीत, त्यामुळे इथे आमटीला घट्टपण येण्यासाठी बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ वापरतात. इथे मी बेसन टाकलंय. त्यानंतर हे चांगलं असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एका बाजूला मी इथे पाणी देखील गरम करत ठेवलेलं. आमटीमध्ये आपल्याला गरमच पाणी ओतायचं आहे. तुम्हाला आमटी किती घट्ट पातळ हवी आहे त्या अंदाजान पाणी ओतायचं. अशी व्यवस्थित आपल्याला ही आमटी ढवळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वरतून असा आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यामुळे ना आमटीला चव आणि सुगंध एक नंबर येतो. व्यवस्थित आपल्याला ही आमटी चांगली ढवळून घ्यायची आहे. आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि आमटीला मस्त असा कड काढून घ्यायचा आहे. हे बघा, आमटीला कशी मस्त अशी उकळ आली आहे ना. आता आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आहे. ह्यावरती पोकळ असं झाकण ठेवायचं आहे आणि आमटीतली मटकी छान शिजवून घ्यायची.
मटकीची आमटी शिजते तोपर्यंत लक्षात आलं की शेंगदाण्याचा कूट संपला आहे. मेथीच्या भाजीसाठी तर शेंगदाण्याचा कूट हवा आहे, म्हटलं पटकन तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी शेंगदाणे भाजून घेते. आम्ही ना असा हा शेंगदाण्याचा कूट एक तीन ते चार दिवसांसाठीच तयार करून ठेवतो, म्हणजे पटकन टाकता येतो. जेव्हा मी तुम्हाला कोल्हापुरी पद्धतीचे जेवण दाखवेन तेव्हा त्यामध्ये तुम्हाला मी शेंगदाण्याचा कुटाचा वापर करताना दिसेल, कारण कोल्हापुरात शेंगदाण्याचा कूट वापरून जेवण बनवतात. पण जेव्हा मी तुम्हाला कोकणी पद्धतीचे जेवण बनवून दाखवेन तेव्हा मी शंभर टक्के हमखास ओल्या खोबऱ्याचाच वापर करते, कारण कोकणात ओलं खोबरं जास्त प्रमाणात असतं, नारळ जास्त प्रमाणात असतात. शेंगदाणे भाजून थंड करून घेतल्यात. आता आपल्याला मिक्सरला दरदरीत जाडसर फिरवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी दरदरीत जाडसरचा कूट तयार करून घेतलेला आहे. आता आपण मेथीची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी मेथीची जुडी चांगली अशी साफ करून घेतलेली आहे आणि धुवून घेतली आहे. आपल्याला अशी पुढची पुढची पानं घ्यायची आणि कोवळे कोवळे देठ घ्यायचे आहेत. आता आपल्याला एकदम बारीक अशी भाजी चिरून घ्यायची आहे. कोकणामध्ये ना मेथीची भाजी ओलं खोबरं आणि कांदा टाकून बनवतात. आम्ही देखील बनवून दाखवलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर कोल्हापुरामध्ये ना या भाजीत कांदा नाही टाकत, फोडणीत मिरची आणि लसूण टाकतात. हे बघा, अशी आपल्याला ही भाजी एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. भाजीला आपण फोडणी देऊया. कढईत आपल्याला तेल ओतायचं आहे, त्यानंतर बारीक चिरलेली मिरची आणि बारीक ठेचलेला लसूण टाकायचा आहे. बघा, अशी मस्त खमंग फोडणी तयार व्हायला पाहिजे, अगदी खमंग सुगंध यायला पाहिजे. त्यानंतर आपल्याला गॅस कमी करून ह्यामध्ये बारीक चिरलेली मेथी टाकायची आहे आणि मेथी ना फोडणीमध्ये आपल्याला चांगली अशी परतवून घ्यायची आहे. सुरुवातीला दिसताना दिसते जास्त अशी भाजी, पण शिजली ना की भाजी आळते, कमी होते. मस्त अशी परतवून घेतलेली आहे. ह्यामध्ये आता आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि तयार केलेला शेंगदाण्याचा कूट. भाजी आपल्याला चांगली अशी परतवून घ्यायची आहे आणि गॅस कमी करूनही शिजवून घेऊया.
आता तुम्ही म्हणाल एवढीशी भाजी सतरा माणसांना कशी पुरेल? कृष्णाई तर म्हणजे तिच्या घरात सतरा माणसं आहेत, तर एवढंसं जेवण कसं पुरेल? पण जेव्हा आम्ही हे कमी क्वांटिटीमध्ये बनवतो ना, अशा थोड्या क्वांटिटीमध्ये बनवतो तेव्हा ते आम्हा फक्त चार जणांसाठीच असतं. आणि जेव्हा जास्त प्रमाणात असतं ना, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये जेवण असतं, तेव्हा तुम्ही समजून जा ते सतरा माणसांसाठी एकत्र जेवण आहे. म्हणजे परवाच्या व्हिडिओला ना खूप जण कमेंट्स करतात की एवढंसं जेवण कसं पुरेल सतरा माणसांना, हे तर खूप कमी जेवण आहे. पण हे जेवण आम्हा चार माणसांसाठी आहे.
मेथीची भाजी शिजायला वेळ लागत नाही, हा लगेच होते. हे बघा, गरमागरम चविष्ट अशी मेथीची भाजी तयार आहे. एका बाजूला मटकीची आमटी देखील तयार आहे. अगदी चविष्ट चमचमीत अशी. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी ढवळून घ्यायची. बघा किती भारी दिसते आहे ना. गरमागरम भाताबरोबर ना मटकीची आमटी अगदी चविष्ट लागते, म्हणजे मटकी चव आहे ना सगळ्या आमटीमध्ये उतरते. अशी गरमागरम मटकीची आमटी तयार आहे.
मटकीची आमटी आणि मेथीची भाजी करेपर्यंत माझ्या सासूबाईंनी इथे चुलीवरती भाकऱ्या देखील करायला घेतलेल्या. आमच्याकडे ना जास्त करून भात आणि भाकऱ्या चुलीवरती बनतात. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ जर भाकरीचा पाहायचा असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा, मी पूर्ण व्हिडिओ नक्की बनवेन, एक स्पेशल व्हिडिओ बनवेन. आमच्या घरात आम्ही ना ज्वारीच्या भाकऱ्या बनवतो. गरमागरम भाजी आणि मस्त अशी चुलीच्या आरात टम्मा फुगलेली भाकरी, आणखीन काय हवं जेवायला सांगा, अगदी भारी बेत. भाकरीचा पूर्ण व्हिडिओ पाहायला आवडेल ना तुम्हाला, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सगळं जेवण जवळजवळ तयार झालेलं, फक्त डाळ सांडग्याची भाजी आणि दोन भाकऱ्या राहिल्या होत्या शेवटच्या. मी म्हटलं भाकऱ्या होईपर्यंत पटकन डाळ सांडग्याची भाजी तयार करून घेते. भाजी बनवण्यासाठी इथे मी सांडगे घेतले आहेत. हे ना आम्ही घरीच तयार केलेले सांडगे आहेत. हा, आता येत्या मे महिन्यात ह्याचा देखील नक्की व्हिडिओ बनवेन. सांडग्यांमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून गॅस कमी करून असे परतवत राहून सांडगे आपल्याला हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, असा हलका रंग बदलायला पाहिजे सांडग्यांचा, अजिबात करपता कामा नये हा, हलके लालसर करून घ्यायचे आहेत. असे मी इथे सांडगे भाजून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. आम्ही नेहमी घरात ना ही भाजी ना अशी तव्यातच बनवतो, कारण तव्यात बनवलेल्या भाजीची ना चव अप्रतिम लागते. तव्यामध्ये तेल ओतायचं आहे, त्यानंतर बारीक ठेचलेला लसूण टाकायचा आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला असा परतवून घ्यायचा आणि थोडा नरम करून घ्यायचा आहे. तुम्ही ना एकदा या पद्धतीने भाजी ट्राय करून पहा आणि तव्यात बनवून पहा, अगदी चविष्टच तयार होते. हे बघा, इथे मी अशी तुरीची डाळ ना अर्धा तास भिजवून घेतले, म्हणजे लवकर शिजते. एका बाजूला बघा कांदा पण चांगला असा नरम झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ना भिजवलेली तुरीची डाळ टाकायची आहे.
त्यानंतर आपल्याला ही डाळ ना कांद्यामध्ये अर्धा ते एक मिनटं अशी परतवून घ्यायची. त्यानंतर भाजलेले सांडगे टाकायचे आणि सांडगे पण ना आपल्याला चांगले असे परतवून घ्यायचे आहेत. ही भाजी ना कमी साहित्यात झटपट तयार होते. हा आपण अगदी गावरान चवीची चमचमीत अशी तयार होते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चटणी टाकायची आहे. इथे मी कोल्हापुरी चटणी वापरली आहे. त्यानंतर हळद टाकूया आणि मसाला देखील चांगले असे परतवून घ्यायचे आहेत. भाजीसाठी एका बाजूला मी पाणी देखील गरम करत ठेवलेलं. आपल्याला ह्यामध्ये ना गरमच पाणी ओतायचं आहे, म्हणजे डाळ आणि सांडगा पटकन शिजतो. व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला मी मिठाचा कमी प्रमाणात वापर करताना दिसत असेल, कारण कोल्हापुरी चटणीमध्ये ना चटणी तयार करताना मीठ टाकतात, त्यामुळे आता मी इथे थोडं मीठ टाकत आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, पूर्ण गॅस कमी करायचा आहे, झाकण ठेवून भाजी छान शिजवून घेऊया. अगदी चविष्ट अशी डाळ सांडग्याची भाजी बनवून तयार आहे. बघा किती दिसते ना चमचमीत, अगदी गावरान पद्धतीची चविष्ट अशी भाजी. ज्वारीच्या भाकरीबरोबर नाही भाजी अगदी भारी लागते. हा तुम्ही हा बेत एकदा नक्की ट्राय करून पहा. गरमागरम भाजी तयार आहे. आपल्याला हॉटेलमधलं जेवायला आवडतं, पण आपलं मन प्रसन्न करणारं आणि पोट भरणारं जेवण म्हणजे आपलं हे घरगुती जेवण. गरमागरम साधं सोपं घरगुती जेवण तयार आहे.
या जेवायला.
या तुला. या तुला.